पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर 101 ते 120. परी मूर्खपणे नेनसी, न चिंतावे ते चिंतीसी, आणि तोची नीती सांगसी आम्हा प्रती. देखे विवेकी जे होती, ते दोहितेही न शोचिती, जे होय जाय हे भ्रांती म्हणोनिया. अर्जुन सांगेन ऐक, येत आम्ही तुम्ही देख, आणि हे भूपती आशेख आदिरी करुनी. नित्यता ऐसेची असोनी, नातरी निश्चित क्षया जाऊनी, हे भ्रांती वेगळी करुनी दोन्ही नाही. हे उपजे आणि नाशे, ते मायावशे दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. जैसे पवने तोय हलविले, आणि तरंगाकार जाहले, तरी कवनके जन्मले म्हणून येथ. तेची वायूचे स्फुरण ठेले, आणि उदक सहज सपाट झाले, तरी आता काय निमाले विचारी पा. आईके शरीर तरी एक, परी वयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तो. येत कौमारत्व दिसे, मग तारुण्य ते शंभरे, परिदेहची आन नाशे एकिकासवे. तैसी चैतन्याच्या ठाई, ये शरीरांतरे होती जाती पायी, ऐसे जाणतया नाही व्यामोह दुःख. येत नेनवया हेची कारण, जे इंद्रिया अधीनपण, तीही आकळी जे अंतकरण म्हणून भ्रमे. इंद्रिये विषय सेविती, तेत हर्ष लोक उपजती, ते अंतर आपलविती संगेने. या विषयांच्या ठाई एकनिष्ठा काही नाही, तेत दुःख आणि काही सुखही दिसे. देखे शब्दची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेत द्वेषादेश उपजती श्रवणाद्वारे. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपुचे संगे कारण संतोष केला. भ्यासूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, जे उपजवी सुखदुःख नेत्राद्वारे. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू, जो घ्राण संगे विषादू तोशी देता. तैसाची द्विधरसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणोनी हा अपभ्रंशू विषय संगू. देखे इंद्रियाधीन होईजे, ते शीत तृष्णावे पाविजे, आणि सुखदुःखी आकळीजे आपण पे. या विषयांची वाचुनी काही, अनेक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियाचा. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. मूर्खपणामुळे तुला कळत नाही, मनात आणू नये ते तू आणतोस आणि तूच नीतीच्या गोष्टी आम्हाला शिकवतोस. हे पहा, जन्म व मृत्यू ही केवळ भ्रांती असल्यामुळे ते विचारवंतच आहेत, ते या दोहांचाही शोक करत नाहीत. अर्जुना, सांगतो ऐक, येथे आम्ही, तुम्ही आणि हे सर्व राजे वगैरे जे आहेत ते असेच निरंतर राहू अथवा निश्चितपणे मरून जाऊ ही भ्रांती दूर झाली की वस्तुता या दोन गोष्टी खऱ्या नाहीत. जन्म व मृत्यू हे मायेमुळे अनुभवाला येतात. एरवी तत्वता वस्तू म्हणजेच आत्मा जो आहे तो अविनाशीच आहे. वाऱ्याने पाणी हलवले की तरंगकार होते, तर या ठिकाणी कोणाला कुठे जन्म आला असे म्हणता येईल. पुढे तीच वस्तू वायूची हालचाल बंद झाली आणि पाणी आपोआप सपाट झाले, तर आता कशाचा नाश झाला? विचार कर. ऐक, शरीर तर एकच आहे, पण वयाप्रमाणे त्याला अनेक दशा प्राप्त होतात. हा प्रत्यक्ष पुरावा तू पहा. इथं प्रथम बालपण दिसतं, मग नाहीसं होतं. पण शरीराच्या एक एक अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही. त्याप्रमाणे चैतन्याच्या ठिकाणी निरनिराळी शरीर येतात व जातात असे जो जाणतो की त्याला मोहरूपी दुःख कधीच होत नाही. आणि असं न जाणणाऱ्याला इंद्रिय अधीनता हेच एक कारण आहे. ती इंद्रिये अंतकरणावर आपला पगडा बसवतात आणि म्हणून त्याला भ्रम होतो. इंद्रिये विषयाचे सेवन करतात, त्यामुळं सुखदुःख उत्पन्न होतात. ती आपल्या संसर्गाने अंतकरणात ग्रासून टाकतात. ज्या विषयाच्या ठिकाणी एकच स्थिती नसते त्या विषयापासून कधी सुख कधी दुःख प्राप्त होतं. शब्दाची व्याप्ती पहा.
कानांनी निंदास्तुतीपर शब्द ऐकल्यावर अंतःकरणामध्ये रागलोभ निर्माण होतात. मृदू अथवा कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण ते त्वचेच्या संयोगाने सुख व दुःखाला कारण होतात. भेसूर आणि सुरेख ही रूपाची दोन स्वरूपे ती नेत्रांद्वारे सुखदुःख उत्पन्न करतात. सुगंध व दुर्गंध हे गंध या विषयांचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख आणि दुःख उत्पन्न करतात. अगदी त्याचप्रमाणे दोन प्रकारचा रस कडू आणि गोड, आवड व नाआवड उत्पन्न करतो आणि म्हणून या विषयांची संगती अधोगतीला नेणारी आहे. पहा, मनुष्य इंद्रियाच्या ताब्यात जातो तेव्हा त्याला शीत आणि उष्ण यांचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो सुखदुःखाच्या पाशात सापडतो. या इंद्रियांचा स्वभावच असा आहे की या इंद्रियांना या विषया वाचून दुसरे काहीच गोड वाटत नाही. रामकृष्ण हरी. असेच आमचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.